श्री स्वामी समर्थ, जय शंकर. उद्या आहे महाशिवरात्री. या दिवशी बरेच शिवभक्त महादेवांची जी काही स जमेल ती सेवा करतात, पण कुणालाच कुठलीच सेवा करायला जमलं नसेल, म्हणजे कुठलंच पारायण किंवा नंदी पक्षातील जी सेवा कुठलीच जमली नसेल, त्यांनी उद्या महादेवांची ही साधी सोपी सेवा आवर्जून करावी. या दिवशी शिवतत्व अत्यंत जागृत असतं आणि ह्या जागृत असलेल्या तत्वामध्ये आपण जर महादेवांच्या सेवा केल्या तर नक्कीच त्याचं चांगलं फलित आपल्याला मिळतं. उद्या आपल्या घरात तर महादेवाची पिंड असतेच, त्याच पिंडीवर साध्या पाण्याने अभिषेक, पंचामृताने अभिषेक करावा. महादेवांना चंदन भस्म अर्पण करावं, पांढरी फुले अर्पण करावी, धोत्र्याचं फळ अर्पण करावं आणि महादेवांची आवडती अशी बेलपत्र महादेवांना अर्पण करावी. प्रत्येक बेलपत्र महादेवांना अर्पण करताना ओम नमः शिवाय ह्याचा जप करावा. मुळातच महादेवांना जे बेलपत्र आपण वाहतो ना, ते अत्यंत व्यवस्थितपणे व्हायला हवं. बेलपत्र वाहताना ते कसं आहे, मुळातच बेलपत्र हे अखंड असावं, कुठे तुटलेलं नसावं आणि त्याचा जो देठ असतो त्याला एक गाठ असते, ती गाठ नेहमी काढून घ्यावी. आणि ती गाठ काढल्यानंतर, कारण का त्या गाठीला त्या गाठीसकट आपण बेलपत्र वाहिलं की त्याचे दोष लागतात. आणि बेलाचं पान आहे ना, हे पालथं महादेवाच्या पिंडीवरती ठेवावं, त्याचा देठ महादेवाच्या पिंडीच्या मागे आणि पानाचं जर ते टोक आहे ते आपल्यासमोर, अशा पद्धतीने महादेवांच्या पिंडीवरती बेल वाहा. एकच बेल वाहा, पण अशा पद्धतीने बेल व्हावं. तुटलेलं किंवा कधीकधी असं पान तुटलेलं असतं, देठाचा तो गाठ असते ती काढलेली नसते, त्याच पद्धतीने कधीतरी त्या बेलपत्राला तीन पानंही नसतात, तसंच बेलपत्र व्हायला जातं. असं न करता एकच बेलपत्र व्हा, पण ते व्यवस्थित बेलपत्र महादेवांना अर्पण करा. हे सगळं झाल्यानंतर शिवलीला अमृतातील अकरावा अध्याय याचं वाचन आवर्जून ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी करा. हा अध्याय अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे कुठलीही सेवा करायला जमली नाही तर ही सेवा आवर्जून करा. प्रत्येकाच्या घरात शिवलिंग हे असतंच. जर कुणाच्या घरात नसेल तर त्यांनी मातीचं छोटंसं शिवलिंग तयार करून त्यामध्ये महादेवांचं आवाहन करून त्या शिवलिंगाची पूजा करावी. पण या दिवशी महादेवांना शुद्ध पाण्याचा अभिषेक तरी आवर्जून करावा. उद्या तर प्रत्येक शिव शिवमंदिरामध्ये प्रचंड गर्दी असते. आपण आपल्याच घरातील शिवलिंगावरती सर्व सेवा करून मंदिरात जाऊन त्या महादेवाचं, त्या शिवलिंगाचं दर्शन घ्यावं. तिथे आपल्याला प्रत्येक सेवा करायला जमेल असं नाही आहे. त्यामुळे घरातच जी काही सेवा करता येईल ती मनापासून श्रद्धेने करावी आणि महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. या महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी शिवशक्ती अत्यंत जागृत असते आणि त्यामुळेच आपल्या सेवेने या शिवशक्तीला प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. हो, पण प्रत्येक सेवेसोबतच आपल्या कर्माला आणि कष्टाला पर्याय नसतो. कर्म हे तितकेच प्रामाणिक असायला हवे. मग उद्या फक्त शुद्ध पाण्याचा अभिषेक, जमत असेल तर पंचामृताचा अभिषेक, इतर फळांच्या रसाचा अभिषेक महादेवांना आवर्जून करा. शिवलीलामृत अकरावा अध्यायाचं वाचन करा. महादेवांना बेलपत्र, पांढरी फुलं, धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ हे आवर्जून अर्पण करा. श्री स्वामी समर्थ. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रनाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.